आमच्या मालकी जमिनी होत्या, नवीन शहर नव्हती, 15-15, 20-20 एकर जागा होत्या. तुम्ही इकडे देताना आम्हाला 1 एकर, 1.5 एकर, 2 एकर दिल्या. इथे झाडं झुडपं आमची तुम्हाला आम्ही देऊन टाकली आणि इथे आल्यावर तुम्ही झाडं झुडपांवर सरकारचा अधिकार केला. मग काय काय पुढे काय?
दुसरी गोष्ट, एक मिनिट, अजून एक मुद्दा आपण याचा सांगतो, बोरमाळचा. तिथे तुम्ही पैसे दिले एका झाडाला, खजरीला 700 रुपये. साहेब, एक खजरी वर्षाला 1500 ते 2000 रुपये कमवून देते. विचारा कोणाला पण, एक खजरी 1500 ते 2000 आणि तुम्ही 700 रुपये. 20 वर्ष खजरी चालते, 20 वर्ष, आणि तुम्ही सरळ सरळ आमची लूट करता. सांगा ना, 700 रुपये ह्या कुठला नियम लावलेला आहे? शासन असं सरळ सरळ लूट मारते आमची.
आणि तीच तीच खजरी रणकोल मधली 48,000, त्याला 48,000 रुपये दिले.
सांगा.
दोन्ही पुरावे आमच्याकडे आहेत.
बोला.
ही खजरी 48,000 रुपयाला गेली, म्हणजे हिला कसली खर्च लागत होती किंवा ही ताडी कोणती होती आणि त्या खजरीला तुम्ही 700 रुपये देतात.
एक ऑस्ट्रेलियामधली, एक इंडियामधली, असं होतं ना.
कारण स्वतः कलेक्टर साहेबांना तशी मी या मीटिंगमध्ये, 23 तारखेला मीटिंग झाली, मी स्वतः विषय मुद्दा मांडला. मला बोलतो, बरोबर चौधरी, तू बरोबर मांडला बोलतोय मुद्दा, हे आमच्या लक्षामध्ये आलेला आहे. मग एकीकडे असे पैसे, एकीकडे असे पैसे, म्हणजे ती माणसं आणि आम्ही माणसं नाही.
नाही, खजरीची झाडं एकसारखीच आहेत ना.
मग आता मला वही
मग फरक काय?
नाही, एकाला सोनं येत असेल, एकाला सोनं येतं आणि एकाला तेल, पेट्रोल.
मग? म्हणजे विचार करण्यालायक आहे. प्रत्येक झाडाचं तुम्ही मारा, कृषीवाल्यांना बोलवा या झाडाचा असे पैसे.
एकंदरीत माझं सांगायचं म्हणणं, आम्ही माणसं आहोत की नाही हे तरी clear करा.
हा, तुम्ही तयार, बस.
आम्ही पुनर्वसन आमचं झालंय की नाही हे क्लिअर करा.
बस.
आम्ही माणसं आहोत की जनावर आहोत? आमचं सरसकट तुम्ही जेव्हा मनात पडेल तेव्हा इथून तिथं, तिथून तिथं असं आमचा उलाढाल करायचा विचार तुमचा आहे.